वसंतने अनुपमाला सत्या व विद्याबद्दल सगळे सांगितले होते. घरच्यांनी विरोध केला तरी विद्याशीच लग्न करणार असा निश्चय केलेल्या सत्याचा विद्याने तिच्या स्वार्थासाठी कसा वापर केला आणि गरज संपली तेव्हा त्याला कसे दूर केले हे तिला माहीत होते. त्यामुळे मध्ये मध्ये उदास होणाऱ्या सत्याचे वागणे ती समजू शकत होती. विद्याचे लग्न होऊन आता 8 दिवस झाले होते. सत्या तिचाच विचार करत उदासपणे बसला होता. अनुपमाच्या ते लक्षात आल्यावर ती म्हणाली, आपल्या आयुष्यात घडलेली अप्रिय घटना विसरून जाण्यातच आपले भले असते. यावर सत्या तिला म्हणाला, माफ करा अनुपमा, पण तुम्हाला आणि वसंतला प्रेम म्हणजे काय, प्रेमाच्या अपयशाचे दुःख काय असते हे माहीत नसल्याने तुम्ही मला ते विसरायला सांगत आहात. जेव्हा आपले प्रेम पूर्णत्वाला जात नाही तेव्हा काय वेदना होतात ते तुम्हाला नाही समजणार. अनुपमा त्याचे बोलणे ऐकून एकदम शांत झाली. थोड्या वेळाने त्याला म्हणाली, सत्या, तुमचे दुःख मी तुमच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे समजू शकते, कारण तुमचे फक्त प्रेमच तुटले आहे. उद्या तुम्ही हे दुःख विसराल, दुसऱ्या एखाद्या चांगल्या मुलीबरोबर लग्न करून सुखी सुद्धा व्हाल. पण माझी तर कथाच वेगळी आहे. मी फक्त माझ्या प्रियकराकडून फसवली गेली नाहीये, तर प्रेम विवाह करून त्यानंतर नवऱ्याने टाकलेली मी स्त्री आहे.